रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे कुणीही सर्वज्ञ नाही या विषयावर हा भाग सादर करीत आहे. मनाचे कान करून ऐका. शोध दोन प्रकारचे असतात. एक भौतिक शोध असतो. तो भौतिक म्हणजे पंचमहाभूतांचा मध्ये जो लागतो तो, त्याच्यामध्येही एक दृश्य असतो आणि एक अदृश्य असतो. आणि दुसरा जो शोध आहे तो असतो आध्यात्मिक. तो बहुतेक अदृश्य असतो, सूक्ष्म असतो, दृग्गोचर होत नाही, म्हणजे चर्मचक्षुने तो दिसत नाही. त्याला ज्ञानदृष्टीच हवी. म्हणजे त्याला जे सहा प्रमाणं सांगितलेत, प्रत्यक्ष, अनुमान, शब्द, उपमान, अर्थापत्ती आणि अनुपलब्धी, या सहा प्रमाणापैकी प्रत्यक्ष आणि अनुमान, अनुमानाने ते शोध किंवा ते ज्ञान होत असतं. जसं उदाहरणाने सांगायचं ठरलं तर न्यूटनने गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला, असं त्यांच्या नावावर तो शोध नोंदला गेलेला आहे. काय झालं, एकदा तो बगीच्यामध्ये बसला असताना सफरचंद एकदम त्या सफरचंदाचा एक सफरचंद खाली झाडाहून खाली आला आणि पडला. त्याने ते पाहिलं की अरे हा सफरचंद वरून खाली आला, वर का नाही गेला? वर पण पोकळी आहे ना, इकडे पण पोकळी आहे, इकडे पण पोकळी आहे, तो खालीच कसा काय आला? वरही जायला पाहिजे होता. आणि वर्षानुवर्ष अनेक सगळी फळं खालीच कशी काय येतात, असा तो विचार सुरू झाला. आणि तो विचार म्हणजेच शोध असतो बघा. तो विचार न्यूटनना सुचला, त्यांच्या बरोबरचे कितीतरी विद्वान असतील पण त्यांना कोणाला सुचला नाही. न्यूटनच्या अगोदर विचारवंत का थोडे झाले असतील का? खूप झाले. खूप झाले म्हणण्यापेक्षा हाच शोध न्यूटनच्या अगोदर जवळजवळ 1200 म्हणजे शेकडो वर्ष अगोदर लागला होता. आणि तो म्हणजे गणितज्ञ भास्कराचार्यांनी शेकडो वर्षापूर्वी हा शोध लावला होता. पण न्यूटनने हा त्याच्या नावाने प्रसिद्ध झाला आणि तो त्याच्या नावाने नोंदला गेला. तेव्हा जगात नवीन असा काही निर्माण होत नाही, असलेलं फक्त माहिती होतं आणि ज्याला माहिती होतं ना त्याच्या नावावरती नोंदल्या जातं. कारण अगोदरही पुष्कळ लोक होते, पण त्यांनाही असं वाटलं नाही की असा खालीच फळ का येतं. विचार सुरू झाला पाहिजे, प्रश्न निर्माण झाला पाहिजे, मग ज्ञान विकसित होत असतं. काही माणसं प्रश्नच निर्माण करत नाहीत. कशावरही प्रश्न करायचे नाही, अध्यात्मावर प्रश्न करायचे नाही, देवाधर्मावर प्रश्न उत्तरं करायचे नाही, चर्चा करायची नाही. असं चर्चा जर झाली नाही तर ते ज्ञान परिपक्व होत नाही किंवा विकसित होत नाही. तेव्हा जगात नवीन काही निर्माण होत नाही, असलेलंच माहिती होतं, असलेलंच नवीन रूपाने माहिती होतं, त्याला म्हणतात शोध. तर तो शोध हा आहे भौतिक शोध, आणि तो भौतिक शोध सगळ्यांनाच माहिती नसतात. आणि म्हणून आजचा आपला विषय आहे कुणीही सर्वज्ञ नाही. न्यूटनच्याच बाबतीमध्ये असं झालं की त्याने एक चांगल्या प्रकारचं घर बांधलं आणि ते घर बांधल्यानंतर सुताराने जेव्हा दार करायला सुरुवात केलं तेव्हा न्यूटनने त्या सुताराला सांगितलं, म्हणाले दाराला जरा असं छिद्र एक ठेव, कारण मांजर आमची व्यायला झालेली आहे, मांजर बाहेर जाते आत जाते, रात्री इकडे तिकडे फिरते, तर त्या मांजरीला बाहेर आणि आत जाता आलं पाहिजे, येता आलं पाहिजे. ठीक आहे म्हणून त्यांनी ते छिद्र ठेवलं. दुसऱ्या दिवशी जेव्हा सुतार कामाला आला तेव्हा न्यूटनने परत सांगितलं त्याला की म्हणाले त्या मोठ्या छिद्राशेजारी एक लहान छिद्र ठेव, कारण त्या मांजरीला जे पिल्लं होतील ना तर ते लहान बिळातून जातील. तेव्हा सुतार हुशार होता, तो म्हणला साहेब जे मोठं छिद्र ठेवले मांजरीसाठी त्यातून लहान पिल्लंसुद्धा जाऊ शकतात ना, पुन्हा दुसरं छिद्र पाडायची गरज नाही आहे. असं जेव्हा सुताराला विचार सुचला आणि त्या न्यूटनला सांगितला तेव्हा न्यूटन म्हणतो अरे एवढीशी लहानशी गोष्ट पण मला माहीत नव्हती, आज तो मला नवीन हा भाग सांगितला आहेस तो. हे साधी गोष्ट असतानासुद्धा माणसाला दुसऱ्या सुचू शकते. तेव्हा सर्वज्ञ कोणी नसतो अशा अर्थाचा हा आहे. एक जाणले की सर्व जाणले जाते असा अध्यात्माचा सिद्धांत आहे. म्हणजे उद्दालक आणि श्वेतकेतूचा मोठा एक दृष्टांत आहे आणि तो उद्दालकाने श्वेतकेतूला आश्रमामध्ये ज्ञान शिकायला पाठवलं आणि तो जेव्हा 14 विद्या साहित्यशास्त्र पारंगत होऊन आला आणि मग उद्दालकाने विचारलं, श्वेतकेतू तुला असं काय गुरुने सांगितलं का की एक जाणलं की सगळं जाणलं जातं? तो म्हणला असं काय कधी सांगितलं नाही. म्हणाला जा म्हणाले परत. मग तो म्हणला आता 14 वर्ष शिकलो, इतकं हे करून जमून आलो, आता पुन्हा पुन्हा जाण पुन्हा महाराज तुम्हीच सांगा मला. त्याने वडिलांना विचारल्यानंतर मग तो नम्र झाला आणि शिष्यस्तेहम शाधिमाम त्वाम प्रपन्नम असं जसं भगवद्गीतेत सांगितलं आहे की मी तुमचा शिष्य आहे, तुम्हीच मला सांगा. आणि मग उद्दालकाने सांगितलं, श्वेतकेतू एकेन अपि आश्मनेन, एक सोनं जाणलं की सगळे सुवर्णाचे विकार, सुवर्णाचे अलंकार, आकार, नावं हे सगळे जाणल्या जातात. एकेन अपि मृत्पिंडेन सर्व मृत्पिंडम विज्ञातुम भवती, एक माती जाणली की सगळे मातीचे विकार जाणले जातात असं मग त्यांनी सांगितलं. तसं एक ब्रह्मज्ञान झालं की सगळं ज्ञान आपोआप सगळं जाणल्या जातं, कारण ब्रह्म हे व्यापक आहे, सच्चिदानंद स्वरूप आहे आणि ब्रह्मावर जे आकारलेली माया आहे त्याचं ज्ञान झालं की मग सद आणि असद म्हणजे सार आणि असार अशा प्रकारचं ज्ञान झालं की मनुष्य परिपक्व होतो. याच्यावर एक चांगल्या प्रकारचा अभंग आहे आणि तो आहे मुक्ताबाईचा. ऐकूया. जेव्हा चांगदेवाला उद्देशून हा अभंग आहे. चांगदेव एकदा मुक्ताबाईला भेटायला आले आणि ते स्नान करीत होत्या आणि ते पाहिल्यानंतर ते एकदम मागे दचकून मागं सरकले. तेव्हा मुक्ताबाईला असं वाटलं की अरे 1400 वर्ष तो जगलास पण तुझा अजून द्वैत गेलं नाही. तेव्हा त्याला उद्देशून एक अभंग मुक्ताबाईंच्या नावाने आहे. जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे, जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे, एकच सोने नाना लेणे, एकच सोने नाना लेणे, बाळी आणि बुगडे, जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे. एकच माती नाना रीती, रांजण आणि सुगडे, जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे. म्हणे मुक्ताई ऐकत चांगया, खरे आणि रोकडे, जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे. हत्ती के पाव में सबके पाव, एक जाणलं की सगळं जाणलं जातं, असा वेदांताचा सिद्धांत आहे. एकात अनेकत्व असतं आणि अनेकात एकत्व असतं. सगुण आणि निर्गुण किंवा स्थूल आणि सूक्ष्म या दोनच गोष्टी जगामध्ये आहेत. आणि म्हणून बौद्धिक विषयाने विचाराने काही जाणल्या जातं आणि काही या चर्मचक्षूने जाणल्या जातं. हे दोन्ही डोळे माणसाचे उघडे असले पाहिजे. एक जी दृष्टी आहे म्हणजे सूक्ष्मदृष्टी, ती ज्ञानाने उघडी होते, गुरुच्या कृपेने उघडी होते. आणि म्हणून सज्जनाची संगत करा, ज्ञान्यांची संगत करा आणि मग तुम्हाला ती दृष्टी येईल आणि मग सगळं जगाचं ज्ञान होईल. आणि तेवढं ज्ञान झालं की मगच आपण खऱ्या अर्थाने सुखरूप होऊ, असा हा व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ऐकत रहा, ज्ञान वाटीत रहा, आनंदी रहा. रामकृष्ण हरे.